तारीख होती 8 सप्टेंबर 2024. कर्जत तालुक्यातील चिकनपाडा गावात सकाळची शांत वेळ होती. गावकरी नेहमीप्रमाणे त्यांच्या रोजच्या कामात गुंतले होते. परंतु त्या दिवशी नदीकाठी काहीतरी भयंकर घडलं होतं. नदीच्या बाजूला चालणाऱ्या एका स्थानिक शेतकऱ्याला पाण्यावर तरंगणाऱ्या काही गोष्टींची कल्पना आली. जवळ जाऊन पाहताच त्याच्या काळजाचा ठोका चुकला. नदीमध्ये 3 मृतदेह तरंगत होते. 3 मृतदेहामध्ये एक 35 वर्षीय पुरुष, एक 30 वर्षीय गर्भवती महिला आणि एक 9 वर्षाचा मुलगा. हे सगळे एकाच कुटुंबातील सदस्य होते. मदन पाटील, त्यांची 7 महिन्याची गर्भवती पत्नी अनिशा पाटील आणि त्यांचा लहान मुलगा विवेक पाटील. संपूर्ण चिकनपाडा गाव या भयानक घटनेने हादरून गेलं होतं. या प्रकाराने गावात भीतीचं वातावरण पसरलं होतं. नेरळ पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली आणि पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा आणि मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवून दिले. तिन्ही मृतदेहाच्या शरीरावर जखमा होत्या. मयत महिला अनिशा ही 7 महिन्यांची गर्भवती होती, तरीही तिचा इतका निर्दयीपणे खून केला होता. मदन पाटील हा गृहस्थ कुटुंबासोबत शांत आयुष्य जगत होता. त्याचे कोणाशीही विशेष वाद नव्हते आणि त्याचे गावात चांगले संबंध होते. पण तरीही हे तिहेरी हत्याकांड नेमके कोणत्या कारणासाठी घडले असेल या प्रकरणाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर kalam302 या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पोलिसांना सुरुवातीला काही धागेदोरे मिळाले नाहीत. कुटुंबाच्या तोंडावर झाकलेले जाड कपडे आणि रक्ताचे डाग साफ केलेल्या जागा तपासाच्या दृष्टीने अधिक गूढ वाटल्या. हे सगळे पाहून पोलिसांना हा अपराध इतका सोपा नसेल असं जाणवलं होतं. नेरळ पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला. त्यांनी मृतदेह आणि घरातील परिस्थिती पाहून एका कटकारस्थानाचा अंदाज बांधला. काहीतरी गडबड नक्की होती. घटनेच्या दिवशी पाटील कुटुंबाने घरात गणेश उत्सव साजरा केला होता. घराचा मागचा दरवाजा कायम उघडा असायचा, कारण गणेश उत्सवात गावातील अनेक लोक दर्शनाला येत असायचे. पण त्या रात्री काहीतरी भयंकर घडलं होतं. पोलिसांना आधीच संशय आला की आरोपींनी हल्ला मागच्या दरवाजातून केला असावा. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार मदन पाटील आणि त्यांचा सख्खा लहान भाऊ हनुमंत पाटील यांच्यात गेले काही महिने एक छोटासा वाद सुरू होता. हनुमंत पाटील याला मदनच्या घराचा अर्धा वाटा हवा होता. दोघांचे रेशन कार्ड एकच होते. त्यासाठी हनुमंतने मदनकडे तगादा लावला होता. यावरून त्यांच्यामध्ये अनेकदा भांडणे झाली आहेत.
शिवाय हनुमंतने यापूर्वीही मदन आणि त्याच्या बायकोला मारहाण केली होती. तशा तक्रारी पोलिसात करण्यात आल्या होत्या. घराचा अर्धा हिस्सा मदन देत नाही याची जाणीव झाल्यानंतर हनुमंतने त्याचा काटा काढण्याचे ठरवले. त्याप्रमाणे त्याने गणेश उत्सवातील दिवस निवडला. मदनच्या घरी गणपतीची स्थापना करण्यात आली होती. त्यामुळे घराचा मागचा दरवाजा मदन बंद करणार नाही हे हनुमंतला पक्के ठाऊक होते. त्यामुळे मागच्या दरवाजातून प्रवेश करून हत्या करायची आणि आता याचा संशय येऊ नये यासाठी हनुमंतने एक प्लॅन तयार केला होता. तो शनिवार दिनांक 7 सप्टेंबरच्या रात्री 8 वाजण्याच्या सुमारास चिकनपाड्यापासून 3 किलोमीटर अंतरावर पोशीर गावात राहणाऱ्या चुलत मामाकडे गणपती दर्शनासाठी गेला होता. तेथे जेवण करून झोपायला तो माळ्यावर गेला. रात्री सर्वजण झोपल्यानंतर तो तिथून निघाला आणि थेट मदनच्या घरात शिरला आणि कुऱ्हाडीने तिघांवर सपासप वार केले. यात त्यांचे रक्त उडू नये म्हणून त्याने तिघांच्या अंगावर जाड कपडा आणि ब्लँकेट टाकले होते. तिघांची हत्या केल्यानंतर घरात सांडलेले रक्त हनुमंतने साफ केले आणि तिघांचे मृतदेह नदीच्या पाण्यात टाकले. तसेच कपड्यावरील रक्ताचे डाग दिसू नये म्हणून त्यांचे कपडे बदलले आणि पुन्हा चुलत मामाच्या घरी पहाटे 5:30च्या सुमारास पोहोचला. त्यानंतर गणपती समोरच्या खुर्चीवर तो बसला. आपण रात्रभर गणपती समोरच होतो हे दाखवण्याचा त्याने प्रयत्न केला, पण तो चुलत मामाच्या घरातून चिकनपाड्यात जाताना आणि हत्या करून परतताना रस्त्यावरील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. याची जाणीव हनुमंतला नव्हती. नेमका इथेच तो फसला. नेरळ पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी यांनी संशयावरून हनुमंत पाटील याची चौकशी सुरू केल्यानंतर तपावर समोर येऊ लागली. पोलीस जेव्हा त्याला पकडण्यासाठी गेले तेव्हा सकाळी तो गणपतीची आरती करत होता. तो दिशाभूल करत असल्याचे लक्षात आले आणि त्यातून हनुमंतवरील संशय जास्तच वाढला. त्यानंतर चिकनपाडा येथील शाळेजवळच्या CCTV footage तपासले असता चिकनपाडा येथे जाताना आरोपीच्या अंगात पांढरा शर्ट होता, तर तिथून येताना आरोपीने काळ्या कलरचा टी शर्ट घातलेला दिसला. हे CCTV footage आरोपीला दाखवून पोलिसी खाक्या दाखवताच हनुमंतने तिहेरी हत्याकांडाची कबुली दिली. पोलिसांना तिन्ही मृतदेहांच्या डोक्यावर, कपाळावर, कानावर धारदार हत्याराचे वार केल्यामुळे गंभीर जखमा दिसून आल्या होत्या. घटनेचे गांभीर्य पाहून पोलीस अधीक्षक सोमनाथ घाडगे यांनी या गुन्ह्याचा तपास नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी डवळे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना समांतर तपास करण्याची सूचना दिली. गावकरी आणि पोलीस दोघेही या घटनेने हादरून गेले होते. एक सक्का भाऊ इतका क्रूर ठरू शकतो याची कोणालाच कल्पना नव्हती. CCTVने पकडलेल्या क्लूप्रमाणे हनुमंतला अटक करण्यात आली आणि त्याच्यावर खटला दाखल झाला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.